से, स्वयं या अतिशय विशेष मुलांकडनं चालू असलेला पेंटिंगच्या एक्झिबिशनचं आज इथं उद्घाटन झालेलं आहे नेहमीच्या पेंटिंग करणाऱ्या लोकांपेक्षा सुद्धा अतिशय सुंदर पेंटिंग त्या मुलांनी के केलेली आहे आणि याच्या विशेष मला असं वाटतं की त्यांचा जो तिसरा सेन्स जागृत असतो तो इतका स्ट्रॉंग जागृत असतो की त्याच्यातनं त्यांच्या कल्पना प्रचंड मोठ्या प्रमाणात भराली गेलं आणि यामुळे हे पेंटिंग्स खूप चांगल्या पद्धतीनं इथं डिस्प्ले झालेली आहेत सांगलीकरांसाठी हा मुद्दाम एक चांगला स्कोप आहे की ज्यांना अतिशय अल्पदरात फक्त मुलांचं कौतुक करणे ही एकमेव भावना ती पेंटिंग घेण्यामध्ये आहे आणि म्हणून मी अपील करतो की या सगळ्या मुलांना आपल्याला जर थोडीशी जरी साथ द्यायची असेल तर इथं या पेंटिंग बघा आनंद मिळवा आधी आणि काही खरेदीसुद्धा करा की ज्याच्यातनं त्यांचा आनंद द्विगुणित होईल अशाच पद्धतीनं हे पेंटिंग इथं केलेलं आहे स्वयं रेडक्रॉस सोसायटी आभाळमाया फाउंडेशन आणि इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट असोसिएशन सांगली या सगळ्यांच्या वतीनं आपण इथं हे प्रदर्शन आहे लोकांनी याचा खूप खूप मोठ्या प्रमाणात उपयुक्तता थुप घ्यावी आणि प्रदर्शन सहा सात व आठ या तिन्ही दिवशी पूर्ण वेळ चालू राहील सकाळी दहा ते संध्याकाळी आठ पर्यंत त्यामुळे या वेळात आपण सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा ठिकाण राहिलं काय सांगू हा ठिकाण सांगितलं तर बरं बाकीच्या लोकांना येण्यासाठी बरं पडेल गुलमोर्ग कॉलनीतील इंजिनियर्स व आर्किटेक्ट असोसिएशनच्या सूरजमल लुमकड आर्ट गॅलरीमध्ये हे प्रदर्शन भरवलेलं आहे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी थी असल्यामुळे सगळ्यांना येणं सोयीचं आहे आपल्याला इंडियन रेडक्रॉस सोसायटी कोल्हापूर आभामाया फाउंडेशन सांगली व इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट असोसिएशन सांगली या तिन्ही संस्थांद्वारे आयोजित केलेलं हे विशेष मुलांनी तयार केलेले जे पेंटिंगचं प्रदर्शन आहे तर ते अतिशय उत्कृष्ट आहे इथं आल्यानंतर एक गोष्ट जाणवते ती म्हणजे आयुष्यामध्ये फक्त डोळे असून चालत नाही तर आयुष्यामध्ये डोळस असावं लागतं डोळे नसणारे किंवा काही जी मुलं स्पेशली काही वेगळ्या याच्यामध्ये असतात आजारी असतात किंवा थोडक्यात आपण दिव्यांग असतात असं हो तर अशा मुलांनी ही उत्कृष्ट पेंटिंग बघितल्यानंतर असं वाटतं की निश्चितपणानं दैवानं त्यांना एक काही कमी दिलं असलं तरी मला वाटतं की त्याहून अनेक गोष्टी जादा दिलेल्या आहेत असंही झाल्यानंतर जाणवतं तर मला क्रीडाई सांगलीचा अध्यक्ष या नात्यानं सांगलीकरांना आव्हान करायचं आहे की हे प्रदर्शन आपण अवश्य पाहावं दिनांक सहा सात आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे आणि हे इंजिनियर सारकेट्स असोसिएशनच्या हॉलच्या आर्ट गॅलरीमध्ये सांगलीकरांसाठी हे प्रदर्शन ओपन असणार आहे खूप चांगल्या पद्धतीशी पेंटिंग्स आपल्याला इथं बघायला मिळतील आपल्या नवीन वास्तूचं काम चालू असेल किंवा पूर्ण झालं असेल तर आपल्या हॉलमध्ये असेल किंवा आपल्या डायनिंग रूममध्ये असेल तर खूप चांगली पेंटिंग्ज आपल्याला इथं विकत घेण्यास लावण्यासाठी इथं विकाय आपल्याला विकत मिळतील आपण विकत घ्यावं किंवा इथं येऊन प्रदर्शनाला भेट देऊन जे चांगली पेंटिंग्ज आहेत त्यांना अप्रिशिएट करून या मुलांचा उत्साह वाढावा अशी विनंती जुढाई सांगलीबाई संस्थांच्या वतीनं मी सर्व सांगितलं धन्यवाद अगोदर अगोदर चौकले साहेब आणि जयराज सगळे साहेबांनी आवाहन केलंच आहे त्यालाच मी पुढं आवाहन करतो की इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट असोसिएशनच्या गुलमोर कॉलनीमधील आर्ट गॅलरीमध्ये स्वयं संस्था इंजिनियर्स आर्किटेक्ट असोसिएशन आबाळा फाउंडेशन आणि रेड क्रॉस सोसायटी कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमान हे जे प्रदर्शन चालू झालेलं आहे एक आर्ट गॅलरी एक वेगळ्या प्रकारचं प्रदर्शन मी वेगळ्या प्रकारचं अशा अर्थानं म्हणतो की विशेष मुलांच्याकडून स्वयं केंद्राच्या विशेष मुलांच्याकडून एक आपली अभिव्यक्ती किंवा आपलं जे काय म्हणणं आहे ते मांडण्याची वेगळी पद्धत त्या मुलांनी इथं मांडली आणि ती अशा पद्धतीनं मांडली की त्याच्यातनं त्यांच्या भावभावना ज्या त्यांना व्यक्त करता येत नाही त्या चित्र स्वरूपामध्ये व्यक्त झाल्या काही वेळेला त्यांच्या उद्वेग असणाऱ्या भावना दिसतील काही वेळेला आनंदी भावना दिसतील वेगवेगळ्या प्रकारच्या चित्रातून त्यांचं मनस्थिती त्यांची मनातले विचार त्यांना जे काय का सांगायचं आहे त्या बऱ्याच गोष्टी इथं स्पष्ट होतात दिसतात आणि ह्या कळतात एक चांगली गोष्ट आहे की अशा पद्धतीनं मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी पर विशेषतः या विशेष मुलांच्या भावना व्यक्त करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म स्वयंकेंद्र निर्माण केला आपण सर्व सांगलीकरांनी या ठिकाणी येऊन ह्या जो काही ही आर्ट गॅलरी आता आहे त्याचा लाभ घ्यावा आणि या मुलांचं विशेष कौतुक जरूर करावं हो कारण अशा पद्धतीची प्रदर्शनं कायम आपल्याला बघायला मिळत नाही ही काही रेअर गोष्टी आहेत جاهزات زر